नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात फक्त 10 मिनिटात झटपट तयार होणाऱ्या अतिशय चविष्ट अशा शेंगदाणे आणि काजूच्या कुरकुरीत वड्यांची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे, कमीत कमी पसाऱ्यामध्ये नवशिके देखील बनवतील एवढी मस्त रेसिपी आहे. नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही नवीन प्रकारे बनलेली रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर बघूयात आता याची कृती. शेंगदाणे आणि काजूच्या वड्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे सपाट वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे. अगदी खूप गच्च भरून घेतली नाही, सपाट अशी वाटी घेतली आहे. शेंगदाणे मंद आचेवर छान खरपूस भाजून घेतले आणि त्याची साल काढून घेतली. आणि सपाट वाटीच आपल्याला काजू देखील घ्यायचे आहे, काजू भाजायचे नाही, हे असे कच्चेच घेतले आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सपाट वाटी भाजलेले शेंगदाणे घालूया. सपाट वाटी काजू देखील घालायचे आहे. आता पल्स मोडला किंवा मिक्सर चालू बंद करत आपल्याला ह्याची बारीक पूड करायची आहे. अगदी खूप बारीक पीठ देखील करायचं नाही, किंचित दाणेदार रवाळ असं पीठ ठेवा. किंचित रवाळ ओबडधोबड असं हे मी वाटून घेतलं आहे. आता एखाद्या छोट्या ताटाला किंवा प्लेटला आपण तूप लावून घेऊया. ह्याला छान मी असं तूप लावून घेतलं. आता कढईमध्ये आपल्याला एक वाटी भरून साखर घालायची आहे. सपाट वाटी शेंगदाणे आणि सपाट वाटी काजू घेतले होते, त्यासाठी एक वाटी गच्च भरून आपल्याला साखर घ्यायची आहे. या साखरेमध्ये पाणी, दूध काहीही न घालता आपल्याला ही मंद आचेवर सतत परतत राहायची आहे, म्हणजे साखर वितळून तिचा पाक होईल. ही रेसिपी माझी नाही, माझी बालमैत्रीण सौ मीनाक्षी लोखंडे हिची ही रेसिपी आहे, तिने मला कळवली आहे. बघा, हळूहळू आता साखर ओलसर व्हायला सुरुवात झाली. गॅसची फ्लेम मंदच ठेवा. मोठ्या आचेवर भरभर जर परतलं तर ही साखर लगेच करपायला लागते, तिची चव कडवट होते, त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. ज्या प्रकारे आपण खीरसाठी, पुडिंगसाठी कॅरमल तयार करतो, अगदी तशीच ही साखर आपल्याला कॅरमलाइज करायची आहे. सणासुदीला देखील कुठेही विकतचे भेसळयुक्त पदार्थ आणण्यापेक्षा तुम्ही पटकन घरी बनवू शकतात, कोणीही बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. हळूहळू साखर आता विरघळत आहे आणि याचा रंग देखील बदलायला सुरुवात झाली आहे. हे बघा, साखर पूर्णपणे विरघळली आणि याचा छान पाक तयार झाला आहे. आता आपण हे केलेलं शेंगदाणे आणि काजूचं कूट यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मंदच ठेवा.
छान पटापट आपल्याला आता हे मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान याचा गोळा तयार झाला. गॅस बंद करूया. वडीचं हे मिश्रण आता आपण ताटामध्ये घालू. पटापट ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, इथे उशीर लावू नका. वाटीला देखील थोडं तूप लावून घेतलं आणि आता आपण हे थापून घेऊ. छान हलका तांबूस रंग याचा आला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, वडीचं हे मिश्रण मी छान पसरवून घेतलं. आता हे जरा गरम आहे तोपर्यंत सजावटीसाठी पिस्ता असा बारीक किसून घेतला आहे. बदाम पिस्ता घालून तुम्ही हे गार्निश करू शकता आणि सजवायची नसेल तर अशी देखील ठेवली तरी खूप छान ह्या वड्या लागतात. गरम आहे तोपर्यंतच यावर हे पिस्त्याचे काप आपण असे वाटीने दाबून घेऊ. पिस्त्याचे काप लावून झाले. आता हे थोडं हलकं गरम होण्याची आपण 5 मिनिट वाट बघू, नंतर याच्या वड्या आपण कापूया. हे आता हलकं गरम आहे तेव्हा ह्या वड्या आपण फक्त आखून ठेवूया, मार्किंग करून ठेवू, म्हणजे गार झाल्यावर हे कडक होतात, मग वड्या कापता येणार नाही. तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही ह्या वड्या कापा. हे बघा, तुम्हाला कापतानाच कळते आहे वडीचं हे मिश्रण सेट व्हायला सुरुवात झाली आहे. वड्यांना मी या प्रकारे काप देऊन घेतले आहे. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याला काप देता येतात. गार झाल्यानंतर ते छान कुरकुरीत असं होतं, त्यामुळे गरम असतानाच पटपट याला चाकूच्या साहाय्याने काप देऊन घ्या. हे बघा, वड्या पूर्णपणे गार झाल्या आहे. आता आपण त्या सोडून घेऊ. छान अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या झाल्या आहे. अतिशय चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत अशा शेंगदाणे आणि काजूच्या वड्या तयार आहे किंवा शेंगदाणे आणि काजूची चिक्की तयार आहे. ह्या वड्या तुम्ही उपवासासाठी करा किंवा आता गणपतीचे दिवस आहे, हरतालिकेचा उपवास आहे तर हरतालिकेच्या उपवासाला देखील खाता येतील किंवा गणपतीच्या दिवसांमध्ये तुम्ही एखाद्या दिवशी नैवेद्यासाठी, प्रसादासाठी देखील या वड्या करू शकतात. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.